shivaji patil हे चंदगडमधील मतदारसंघाचे अपक्ष आमदार. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी चौऱ्याऐंशी हजार दोनशे चोपन्न मतं मिळवून विजय मिळवला आणि जवळचा प्रतिस्पर्धी असलेल्या राजेश नरसिंगराव पाटील यांना तब्बल चोवीस हजार एकशे चौतीस मतांनी पराभूत केलं. विजयानंतर त्यांनी भाजपला समर्थन दिलं, मात्र अपक्ष आमदार म्हणून त्यांचा प्रवास आणि त्यांचा ठसा स्वतंत्र राहिलेला आहे. पण या यशस्वी राजकीय प्रवासामध्ये एक अशी विचित्र घटना घडली जिचा संबंध त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आहे. पण ती घटना राजकीय आणि सामाजिक अशा प्रकारचे धोके समजून घेण्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण आमदार shivaji patil यांच्यासोबत खूप मोठा धक्कादायक प्रकार घडला आहे आणि तोच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. तर ती घटना सुरू झाली गेल्या वर्षभरापासून. एका अनोळखी महिलेकडून आमदार shivaji patil यांना मोबाईलवर वेगवेगळ्या क्रमांकांवरून फोन आणि संदेश येऊ लागले. सुरुवातीला हा संपर्क साधा मैत्रीसारखा होता, म्हणजे चॅटिंग आणि संवाद. मात्र नंतर ही महिला shivaji patil यांच्याशी बोलण्यास सुरुवात करून काही तरुणींचे अश्लील फोटो पाठवायला लागली. सुरुवातीला या फोटो पाठवण्यामागे काहीसा फसवणुकीचा प्रकार वाटला, पण नंतर या प्रकरणानं गंभीर वळण घेतलं. त्या महिलेनं पाटील यांच्याकडे एकूण दहा लाख रुपयांची मागणी सुरू केली. कधी एक लाख, कधी दोन लाख, कधी पाच लाख आणि अखेर एकूण दहा लाख रुपये. तर काही दिवसांनी आमदारांनी त्या महिलेचा त्रास वाढल्यामुळे तिला ब्लॉक केलं. मात्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान या महिलेकडून दुसऱ्या क्रमांकांवरून पुन्हा संपर्क साधला गेला. या संपर्कात तिने अश्लील फोटो आणि संदेश पाठवण्यास सुरुवात केली. पैशांच्या मागणीसह तिने धमकीही दिली. पैसे न दिल्यास पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून आणि राजकीय प्रतिमा मलिन करून दाखवेन अशी धमकी दिली. हे धमकीचे स्वरूप राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या गंभीर ठरू शकतं, कारण हनी ट्रॅपिंगचा उद्देश फक्त आर्थिक फसवणूक नाही तर राजकीय ब्लॅकमेलिंग सुद्धा असते. पण shivaji patil यांनी वेळेमध्ये आठ ऑक्टोबर रोजी ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासामध्ये पोलिसांनी हा प्रकार सायबर हनी ट्रॅप म्हणून निश्चित केला. पण आता सायबर हनी ट्रॅप म्हणजे नेमकं काय, तर ही पद्धत म्हणजे हेरगिरी राजकीय आणि आर्थिक उद्देशासाठी वापरली जाते. महिलांचे आकर्षण, प्रेम किंवा लैंगिक संबंधाच्या बहाण्याने व्यक्तींना जाळ्यात ओढलं जातं. नंतर गोपनीय माहिती काढली जाते किंवा ब्लॅकमेलिंग करून पैसे किंवा अन्य फायदा मिळवला जातो. दुश्मन देश, स्पर्धक राजकारणी किंवा व्यावसायिक प्रतिस्पर्धी यासाठी अशा प्रकारे टार्गेट केले जातात. shivaji patil यांच्या बाबतीतही असंच झालं. त्यांनी वेळेत पोलिसांकडे तक्रार केली, ज्यामुळे हनी ट्रॅपचा प्रयत्न उघड झाला. पोलिसांनी या प्रकरणी माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवलाय. आरोपी महिलेचा शोध घेण्यासाठी तांत्रिक तपास सुरू केला गेला. फोन नंबर, मेसेज आणि डिजिटल पुरावे तपासले जात आहेत. तपासाकरिता digital forensic, I P address tracking, mobile data पुनर्प्राप्ती आणि संदिग्ध व्यक्तींच्या सोशल मीडिया क्रियाकलापांचा अभ्यास केला जात आहे. तर ही घटना राजकारणापुरती मर्यादित नसून तर हनी ट्रॅपिंगचे धोके किती गंभीर आहेत हे दाखवते.
अनेक वेळा उच्चपदस्थ अधिकारी, व्यावसायिक किंवा राजकारणी यांना अशा प्रकारे ब्लॅकमेल केले जाते. हनी ट्रॅपिंगचा उद्देश फक्त पैसे मिळवणं नसतो, तर राजकीय प्रतिमा धोक्यात आणणं, गोपनीय माहिती मिळवणं किंवा विरोधकांना धोका पोहोचवणं यांच्यासाठी याचा वापर केला जातो. त्यामुळे सायबर सुरक्षा आणि व्यक्तिगत काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर shivaji patil यांचा दोन हजार चोवीसचा अपक्ष उमेदवार म्हणून चंदगड विधानसभा मतदारसंघातून विजय हा दाखला आहे की व्यक्तिगत धक्क्यांना राजकीय कारकिर्दीवर परिणाम होऊ न देता काम करता येऊ शकते. त्यांच्या चौऱ्याऐंशी हजार दोनशे चौपन्न मतांनी मिळालेल्या विजयातून स्पष्ट होतं की मतदारांचा विश्वास आणि जनसंपर्क यांचा योग्य वापर कसा महत्त्वाचा आहे. shivaji patil यांनी वेळेत कारवाई करून फसवणुकीचा प्रकार उघड केला आणि पोलिसांनी तपास सुरू केला. यामुळे हनी ट्रॅपिंगच्या विरोधात योग्य उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.